शेतकरी बांधवांनो, हा आहे एम एस दहा हजार एक ऊस आणि जर पाहायला गेलं तर आता ह्यानं कांडे पण धरायला सुरुवात केलेली. तर इतर व्हरायटीपेक्षा ह्याच्यामध्ये चाबूक काणीचा जो आहे तो प्रादुर्भाव कमी आहे. कुठंतरी एखादं दुसरं जे आहे ते आपल्याला हे दिसतं. फक्त आपण काळजी घेणं गरजेचं आहे की हे अशा प्रकारचे हे सगळं जे आहे ते प्लास्टिकच्या पोत्यामध्ये आधी घालायचं आणि खालून कापून व्यवस्थित घ्यायचं आणि हे सगळं जे आहे ते जाळून टाकायचं. आणि ह्याचं जे काही खालचा जो काही भाग आहे जमिनीलगतचा सुद्धा, ह्याची पावडर इथं कुठंही न पडू देता व्यवस्थित हे रानाच्या बाहेर काढणं गरजेचं आहे. अन्यथा ह्याचा आउटब्रेक जो आहे तो पुढं नंतरसुद्धा वाढू शकतो आणि नंतरही आपल्या पिकाला जे आहे ते धोकादायक ठरू शकतं. आणि म्हणून जे आहे तर आपण हे सगळे अशा पद्धतीचे बाधित बेट जे आहे ते काढून टाकणं आणि नष्ट करणं, जाळून टाकणं गरजेचं आहे. आणि इथं नंतर जे आहे ते कार्बेंडाझिम जे आहे बावीस टीन आपण म्हणतो पन्नास टक्क्यातलं वेटेबल पावडर, तर त्याची जर इथं एवढ्या परिसरात जर आळवणी केली किंवा ट्रायकोडर्मा जरी आपण त्याचीसुद्धा आळवणी केली तर ह्याचे जे काही स्पोर्स आहेत तर ते नष्ट जे आहे ते आपण तिथं ह्या माध्यमातून जे आहे ते करू शकतो.